नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राच्या खतरनाक म्हणजे खतरनाक ब्लॉग चॅनलवरती. तर आज तुम्ही म्हणत असाल वैभव पाटील सेटअपवर कसं काय, तर आज आपल्याला करायचं आहे Call prank आपल्या ब्लॉग चॅनलवरती. आणि आजचा Call prank लय खतरनाक आणि एकदम जबरदस्त होणार आहे. आज आपण Call prank करणार आहोत उल्हास कामठेवर.
Chicken leg piece, chicken leg piece, chicken leg piece, chicken leg piece.
मला माहीतच असेल chicken leg piece, आपण चिकन लेग पीसवर एक खतरनाक Prank करणार आहोत. मी पोलीस बनून Call prank करणार आहोत उल्हास कामठेवर आणि त्यांच्या रिॲक्शन घेणार आहोत. एकदम खतरनाक व्हिडिओ, फुल खतरनाक होणार आहे. विषय असा आहे भावांनो की माझा नंबर त्यांना माहीत आहे, म्हणून मी माझ्या दुसऱ्या नंबरवरून फोन करणार आहोत. आणि त्यांची माझी पहिलंच ओळख आहे, 2-3 वेळेस बोलणं झालेलं आहे, पण एवढी जास्त ओळख नाही, म्हणजे एवढं जास्त क्लोज नाही की बाबा Prank रॉंग बी जाऊ शकताय आणि त्यांना राग बी येऊ शकताय, त्यांनी माझ्यावर चिडू बी शकतात आणि शूटमध्ये कामात बिमात असलं तर मग तर काय आवडच आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला माहीत आहे तुमचा भाऊ रिस्क तिथं आपला भाऊ वैभव पाटील नाव असतं, त्याच्यामुळे रिस्क आहे तो रिस्क आहे. आपण फुल राडा करणार आहोत, रिस्क घेतो आपण यावेळेस पण रिस्क घेऊ आणि एकदम ओरिजिनल Prank करायचा आपल्याला.
अच्छा.
आता आपण कॉल लावू उल्हास भाऊला, चिकन लेग पीसला कॉल लावू आणि फुल मजा घेऊ. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, फुल मजा येणार आहे.
Hi family.
आता माझी फाटल्या थोडंसं नंबर डायल केलेला आहे. पोलीस बनून मी <laughs> Prank करणार आहे, हसायला कंट्रोल करावं लागेल. आणि माझी लातूरची भाषा, लातूरच्या भाषेमुळे सगळेजण ओळखतात मला की हा वैभव पाटील Prank करणार असू शकते. ते तर रुमाल विमाल घेऊन बोलू का म्हणतो मी असंच तोंड. तिसरी वेळेस कॉल आलो, तिसरी वेळेस कॉल आलो. आईला आपला Call prank फेल जाते का की? वेळेस कॉल लावलो, चौथी वेळेस बी फेल गेला. आता लास्ट एकदा आपण ट्राय करूया, पाचवी वेळेस कॉल लावायचा. नंबर बरोबर आहे ना?
हॅलो.
हॅलो,
हां.
हां, मी इकडं भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमधून बोलतो आहे.
हां हां, बोला ना.
हां, तर तुमच्या विरुद्ध तक्रार आली होती.
कसली?
काहीतरी कोणत्या तरी मुलांनी तक्रार दिली होती,
हां हां हां.
काहीतरी पोल्ट्री फार्ममधून काहीतरी तुम्ही काहीतरी कोंबड्या चोरून नेलेत म्हण.
अरे बापरे.
हां,
आणि मग कोंबड्या चोरून नेलं तर कुठं तक्रार होती का?
नाही, कोणतरी तुमचा फॉलोअर्स ulhas kamthe नाव ना तुमचं,
हो हो, बरोबर बरोबर.
कोणतरी तुमचा कोणतरी फॅन होता म्हणे तुमचा.
अच्छा अच्छा.
हा, तर तुम्हाला
बरं, बोला बोला, कोण बोलतोय तुम्ही?
मी जाधव बोलतोय.
हां हां हां.
हां, जाधव बोलतोय भारती विद्यापीठमधून. तुम्हाला येऊन भेटून जावं लागेल.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल मला
अरे फाईल घे ना तिथली, तिथं फाईल ठेवले तिथं, ulhas kamthe नाव आहे. हॅलो,
हां हां हां.
हां बोला ना. कधी कधी भेट होईल तुमची?
तुम्ही सांगा कधी भेटायचं ते. पुण्यावरून बोलताय ना तुम्ही?
हां, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमधून बोलतो.
mad Prank. Mad prank का?
हां,
Mad prank.
म्हणजे
तुमचा Prank कोणता वैभव बोलतोय ना?
मग नाही, कोण? मी जाधव बोलतोय, विजय जाधव बोलतोय.
अच्छा, मला तर आवाज वैभवचा येतोय.
नाही नाही, विजय जाधव बोलतोय.
अच्छा.
तर कधी भेट होईल तुमची? असं कोंबड्या चोरून वगैरे नेणं बरोबर आहे का?
नाही नाही, बरोबर नाही आहे ना ते, बरोबर नाही आहे.
नाही, पोल्ट्री फार्ममधून तुम्ही कोंबड्या चोरून नेता, मग लोकांनी काय खायचं, आम्ही काय खायचं?
हा. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. सगळेच मी खाल्यावरती तुम्हाला काय भेटणार?
तुम्ही सगळ्या सगळ्या महाराष्ट्रामधल्या कोंबड्या तुम्ही खाऊन पार केल्या.
बरोबर.
काय आम्ही काय खाणार सांगा की? तुम्ही जंगलामध्ये जाऊन साप बीप खाता, आमच्यासाठी काय ठेवणार तुम्ही खायला?
नाही, बरोबर आहे. या ना, या ना, तुम्ही या, कधी पण या, एनी टाइम या. तुम्हाला घेऊन जातो जंगलामध्ये.
नाही नाही, ते तेवढं फाईन तुम्हाला पे करावं लागेल. तक्रार आली तुमच्याबद्दल. तुम्हाला 350 रुपये फोनपेला टाकावे लागतील.
बर बर. चालेल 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 चालेल, नक्की नक्की टाकून देतो.
एक नाही, आम्हाला कोंबडी
मला नंबर पाठवा. मी फाईन माझी पाठवून देतो. <laughs>
नाही, तसं नाही साहेब, तुम्हाला एकतर यावं लागेल, नसेल तर माझ्या फोनपेला 350 रुपये मला कोंबडी खायला टाकावे लागतील.
बर बर बर, चालते चालते चालते, पाठवून देतो.
कारण इकडं आता आता इकडं कोंबड्या भेटत नाहीत ना मला खायला.
<laughs> बरोबर बरोबर, अगदी.
नाही, हसू हसू नका तुम्ही, हसायसारखी गोष्ट नाही. विजय जाधव बोलतोय मी, PSI, Bharati विद्यापीठमधून.
हो हो हो, चालेल चालेल साहेब, चालेल. तुम्हाला कोंबडीच खायची ना फक्त, का बाकीचा दुसरा काही विषय आहे?
हां. नाही, कोंबडी खायचं होतं मला पण, आणि तक्रार पण आली होती तुमच्या फॅनकडून कोणतं तर.
हा. बर, चालेल. कोंबडी भेटेल तुम्हाला. कोणती पाहिजे? देसी पाहिजे का बॉयलर पाहिजे, कडकनाथ पाहिजे का गिनी फॉल पाहिजे का टर्की पाहिजे, कोणती पाहिजे? नाव सांगा फक्त.
हं?
नाव सांगा कोंबडीचं, कोणती पाहिजे कोंबडी?
नाही, आता भूक लागली आम्हाला. इथं पोल्ट्री फार्ममधल्या सगळ्या कोंबड्या तुम्ही चोरून नेल्या आहे. बरोबर बरोबर आहे का सांगा तुम्ही? कोंबड्या चोरून वगैरे.
नाही नाही, बरोबर बरोबर नाही, बरोबर नाही ते. कारण मी नेल्याच्या नंतर बाकीचे कोणाला भेटणार नाही ना मग, नाही का?
हां, नाही सर, तुम्ही मजाकमध्ये घेता का मला? विजय जाधव बोलते, PSI.
नाही नाही, मजाक मध्ये नाही घेतो मी.
हं?
तुम्ही या. तुम्हाला समजा जर तुम्हाला पाहिजे असेल ना, कोणत्या जातीची कोंबडी पाहिजे असेल ना, आपण संगती बसून खाऊया, नाही तर तुम्हाला पाठवून देतो, काही प्रॉब्लेम नाही.
हं. कधी पाठवून देता?
नाही का? तुम्ही बोलणार तेव्हा. आता केस आली म्हणल्यावरती, तिकडं FIR आली म्हणल्यावरती मला पाठवायला लागेल ना लगेच. तुम्ही फक्त सांगा मला, ऍड्रेस पत्ता द्या, मी लगेच पार्सल करून देतो.
हां. एक
उरफाट्या उरफाट्या केसांचा कोंबडा चालेल का तुम्हाला? भरपूर महाग असतो तो.
भारी भारीमधलं पाठवा जरा.
हा, मग ते नाही तर मग टर्की पाठवतो, टर्की कोंबडा पाठवतो 10 किलोचा.
हां हां हां, नाही तुम्ही ते तर मी तुमचे व्हिडिओ बघितले, तर तुम्ही ते तसं काय पण खाता, ते तुमचं पोटबीट दुखत नाही का?
नाही नाही नाही, बिलकुल नाही. ती सवय झाली ना माझ्या पोटाला.
असं आहे का?
पोटाला सवय झाली. त्याच्यामध्ये काही पण टाकलं ना का मशीन एकदम फास्ट ना, ती पूर्ण क्लीन करून टाकते त्याला.
एवढं गप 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 खाता, तुम्हाला काही होत नाही का?
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
हॅलो, वैभव बोलतोय मी.
हो हो हो, मी आवाज ओळखला पहिला. सुरुवातीलाच आवाज ओळखला थोडासा मी. मला डाऊट आला, पण पहिला सुरुवातीला जरा बोललो नक्की काय, पण ज्यावेळेस तू बोलला ना का ते तुमची कोंबड्या चोरल्या त्याची FIR, तेव्हा मला समजलं का नक्कीच कोणतरी टाइमपास करतोय.
नाही नाही, मी खूप वेळेस फोन केलो, मी सेटअपवर बसलो होतो, म्हणलं आता तुमच्यावरती Prank करावं.
हा हा.
नाही, तुम्ही 6 वेळेस फोन केलो तरी बी उचलले. मी म्हणलं आता जोपर्यंत कॉल उचलत नाही तोपर्यंत आपण कंटिन्यू करू.
फोन आला होता का मला पहिला?
आम्ही 5-6 कॉल केले ह्या नंबरवरून तुम्हाला.
अच्छा.
हां
नाही मग काय, माझ्या मी 2-3 दिवस बाहेर होतो ना याला.
हां हां, आत्ता हां.
हा, आत्ता फोन आलेला, बरोबर, आत्ता फोन आलेला. मी बाईक वरती होतो.
नाही नाही, सॉरी बरं का.
एअरपॉड पण लावलं नव्हतं, मी बाईक वरती होतो आणि मी याला स्टुडिओला पोहोचलो, फोन आला, बरोबर. 6 वेळा आत्ता आला होता फोन.
चालते चालते भाऊ, सॉरी हां, काही वाईट वाटलं असेल तर.
हा, नाही नाही, चालते चालते, काय प्रॉब्लेम नाही. कुठं आहे, कुठं पुण्यामध्ये?
पुण्यामध्येच आहे मी फ्लॅटवरती, तुमच्यावरती Prank करण्यासाठी कंटेंट काढला मी.
हा हा.
म्हणजे सकाळ सकाळी तुमचा रील आलता, मग म्हणलं की आता भाऊवर Prank करावं काही तर म्हणलं.
नाही नाही, मस्त मस्त. हा हा. नाही नाही, चालतंय, या ना, प्रोग्राम कर ना एक दिवस इकडं मुंबईचा. मी साताऱ्याला तिकडं याला आलो, साताऱ्याला तिकडं पण आले तुम्ही, येतो येतो बोलले, आलेच नाही.
चालते, जंगलमध्ये बनवू आपण ब्लॉग काहीतरी तिकडं.
हो, चांगलं कर ना, धमाकेदार, नाही का?
जमते जमते भाऊ, धन्यवाद बरं का.
हो, चालेल चालेल.
काही प्रॉब्लेम नाही टाकू ना.
नाही नाही नाही, बिंदास बिंदास बिंदास. हा नंबर कुणाचा आहे?
हा नंबर एका मित्राचा आहे, माझ्या रूममेटचाच.
हा, बरं, ठीक आहे, चालेल. नंबर तर आहे माझ्याकडे सेव्ह, काय प्रॉब्लेम नाही.
हां चालते चालते, हो.
नाही, हो हो, चालेल, होय, चालेल. हा.
ठेवू का भाऊ?
हो हो हो, चालेल.
हो. खतरनाक. माझा आवाज कोण बी ओळखत आहे. मी फोन केलो ना, माझा ना आवाज पहिल्यांदा ओळखत आहेत कोण बी. थोडंसं त्यांना टीप लागली होती, पण कसं असं वाकड तिकडे बोलता येत नाही ना, त्याच्यामुळे व्यवस्थित वगैरे बोलायला ते त्यांनी. कारण आजचा हा Prank कसा वाटला तुमचा भाऊ रिस्क घेत आहे. पहिल्यांदा माझी तर फाटली होती, कारण की म्हणलं की समोरचा माणसाला वाईट पण वाटू शकते आपण असं prank कॉल केल्यास, असं राहते विषय. तर हा व्हिडिओ कसा वाटला आणि नेक्स्ट prank कॉल कोणावरती करायचा ते सांगा. म्हणजे मी कसं prank कॉल करताना फनी वेमध्ये घ्यायचं. आता मी तसं तर बोलू शकलो असतो काय पण, पण आपल्याला कॉमेडी करायची असते व्हिडिओमध्ये, म्हणून म्हणलो कोंबड्या बिंबड्या चोरून असं बोलावं लागते Prank कॉलमध्ये. ओके, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला काय नाही ते कमेंट करून सांगा. नेक्स्ट prank कॉल कोणावरती करायचा कमेंट करून सांगा. आणि असा Prank कॉलमध्ये मजा येत असेल तर सांगा लगेच, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा लगेच. आणि अशीच आपण जर तुम्हाला जर अशी व्हिडिओ आवडत असेल तर अशीच सिरीज आपण कंटिन्यू करू या चॅनलवरती पण. भेटूया नवीन व्लॉगमध्ये नवीन प्रँकमध्ये, तोपर्यंत बाय.